स्वप्नील कुसाळे याला एक कोटीचे इनाम, मुख्यमंत्री शिंदे यांच्याकडून घोषणा. महाराष्ट्र सरकारकडून स्वप्नीलचा गौरव. महाराष्ट्राच्या सुपुत्राने देशगौरव वाढवला. स्वप्नील कुसाळेला नेमबाजीत कांस्य पदक. कोल्हापूरच्या पठ्ठ्याचा ऑलिम्पिकमध्ये डंका. स्वप्नीलने महाराष्ट्राची लाज राखली. तब्बल बहात्तर वर्षांनी मराठमोळ्या खेळाडूला ऑलिम्पिकमध्ये पदक. खाशाबा जाधवांनंतर थेट स्वप्नील विजेता. जितेंद्र आव्हाड पळपुटे, धनंजय जाधव यांचं वक्तव्य, तर स्वराज्य संघटनेची आव्हाडांवर टीका. जितेंद्र आव्हाडांची गाडी मुंबईत फोडली. वडिलांची खासदारकी संभाजीराजेंना बघवत नाही, आव्हाडांची कोल्हापूरच्या राजघराण्यावर जहरी टीका. पूजा खेडकरला अटक होणार. पूजा खेडकरचा अटकपूर्व जामीन फेटाळला. पूजा खेडकरला सर्वोच्च न्यायालयाचा दणका. श्रीकृष्ण जन्मभूमी अतिक्रमणमुक्त होणार, मुसलमानांची याचिका अलाहाबाद न्यायालयाने फेटाळली. हिंदूंची बाजी हिंदूंची बाजू योग्य, उच्च न्यायालयाचं वक्तव्य. अनुसूचित जातीच्या उपवर्गीकरणास मान्यता, सर्वोच्च न्यायालयाची मान्यता. राज्यात अनुसूचित जातीचे अ ब क ड वर्गीकरण होणार. झिरवाळांना उमेदवारी, महायुतीत कुरबुरी. झिरवाळांच्या उमेदवारीवर शिवसेनेचा आक्षेप. विधानसभेसाठी मविआची रणनीती, जागा वाटपासाठी सात ऑगस्टला बैठक.